आज मी बनवले अंड्यापासून नवीन रेसिपी आणि थोडी वेगळ्या पद्धतीची बनवायची ट्राय केली. एकदम परफेक्ट अशी थोडीशी नवीन पद्धत आणि टेस्ट खूप छान लागलेली याची आणि कमी सामानामध्ये झटपट अशी रेसिपी बनवली. हे बघा, तर तुम्ही चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला रेसिपी बनवण्यासाठी इथे घेतले चार अंडे आणि अंडे एका भांड वाटीमध्ये आपण आता फोडून घेऊया. ज्याच्यामध्ये तुम्ही बनवणार आहात ना ते थोडंसं भांडं मोठं घ्या. अंडे आपण याच्यामध्ये फोडून घेऊया. चारही अंडे आपण याच्यात घेतले. आता याच्यात टाकूया मीठ. मीठ थोडं जपून टाकायचं आहे कारण अंडे थोडे सॉल्टी असतात ना, तर खारट होतील मग. एक कांदा घेतला मी बारीक चिरलेला. कांदा हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, या तर तुम्ही स्किप करू शकता. थोडीशी कोथिंबीर घ्यायची, थोडा हाफ चम्मच घेतला लाल मिरची पावडर, चिमूटभर अशी हळद घ्यायची, हळद जास्त नाही टाकायची. आता व्यवस्थित असं फेटून मिक्स करून घ्यायचे. इकडे आपण एक टोप मांडलाय, टोपामध्ये मांडले गरम पाणी आणि त्याच्यात एक स्टँड मांडले. ही वाटी आता त्याच्यामध्ये मांडूया आपण. आणि इकडे पाण्यामध्ये बघा मी दोन कांदे असे कट करून घेतले तर, आणि ते म्हणजे आपण याचं ग्रेव्ही बनवणार आहोत, त्यासाठी आपण याच्यामध्ये एका सरस आपले दोन कामं होतील. तर इथे तीन टमाटे घेतले, टमाटे छोटे छोटे होते म्हणून मी तीन घेतले. आता एकी साईडला आपण टाकूया इकडे लसूण घेतला सात आठ पाकळ्या, अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता आपण ना झाकून ठेवायचे, कमसे कम आपल्याला दहा मिनटं तरी स्लो गॅसवर झाकून ठेवायचे. हे पहा दहा मिनटं झालेत बघा, व्यवस्थित सेट झाले. आता आपण बाहेर काढून घ्यायचे. तर तुम्ही आतमध्ये कच्चे का पकले बघू शकता. दहा मिनटात तर परफेक्ट बनतच ते. वाटी आपण बाहेर काढून घेऊया.
आणि आता हे मसाले आपण हे कांदा टोमॅटो सगळं काढून घ्यायचे आणि याच्यावर टमाट्याच्यावर साल्ट काढून घेऊया. आणि थोडं थंड झालं की मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची. हे बघा, मिक्सरमध्ये आपण बारीक अशी पेस्ट करून घेतली. आता इकडे आपण एक कढई मांडली, कढईमध्ये टाकायचं दोन चम्मच तेल. तेल थोडं गरम होऊन द्यायचं. त्यानंतर आपण टाकू याच्यात थोडासा कढीपत्ता,
Whoa!
हाफ चम्मच लाल मिरची पावडर, एक चम्मच लाल
We we.
चिमूटभर हळद. आणि आता आपण जी ग्रेव्ही बनवली ना ती टाकायची. इकडे याच्यामध्ये मी आता एक चम्मच भरून टाकला चिकन मसाला. तुम्ही इथे गरम मसालाही वापरू शकता. तेल सुटेपर्यंत मसाले छानपैकी असे परतून घेऊया आता तेलामध्ये. आता इकडे बघा, या आपल्या वाटीमध्ये थंड झालं आहे तर आपण याच्यात आता कडा सोडूया, नंतर कट करून घ्यायचं म्हणजे वाटीला चिटकणार नाही. आणि त्याचे बारीक बारीक आपण तुकडे करायचे. तर एकदम परफेक्ट असं तयार झाले. हे बघा, मस्तपैकी असं आपण सगळं करून घेतलं तुकडे. आता इकडे आपला मसाला बघा छानपैकी असं परतला. याच्यामध्ये आपण पाणी घालूया. पाणी मी इथे जास्त नाही वापरलं, थोडंसं पाणी टाकले. थोडंसं आहे आपल्या अंड्याचं ना मस्त तुकडे, त्यामुळे आपण थोडंसंच बनवणार आहे मी मसाल्यासारखं. आता आपण याच्यामध्ये सगळे आपलं अंड्याचे पीसेस घालायचे, मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित.
आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. एक वेळा मिक्स करून घेऊया आणि याला पाच मिनिटासाठी स्लो गॅसवर झाकून छानपैकी असं शिजून देऊया. पाच मिनटं झाले बघा, एकदम मस्त असं आपली मसाला असा तयार झाला आहे, छानपैकी असं तयार झालं. गॅस बंद करूया आपण आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया. तयार आहे आपलं अंड्याची वेगळी रेसिपी. तुम्ही भाकरीबरोबर, नानबरोबर या चपातीबरोबर एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.